1 डिसेंबर हा जागतिक एड्स दिन म्हणून जगभर पाळला जातो. एड्स सप्ताहामध्ये एड्स जनजागृतीचे विविध उपक्रम राबवले जातात. आज कोल्हापुरात एका अनोख्या उपक्रमातून रंकाळा पदपथ उद्यानावर HIV एड्सबाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी वासुदेवाची वेशभूषा केलेले CPR hospital कोल्हापूरचे समुपदेशक मकरंद चौधरी यांनी मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांना वासुदेवाच्या गीतातून मनोरंजन करत HIV एड्सबाबत माहिती दिली. अचानक समोर आलेल्या वासुदेवाला पाहून नागरिक अचंबित होत होते. काही महिलांनी, मुलींनी वासुदेवाचे दर्शन घेतले. याचवेळी इतर कर्मचारी नागरिकांच्या एड्स तसेच आरोग्याबाबत प्रश्नांचे शंका समाधान करीत माहिती पत्रके वाटत होते. अनेकांनी या उपक्रमाची प्रशंसा केली. यावेळी जिल्हा कार्यक्रम अधिकारी दीपा शिपूरकर, जिल्हा पर्यवेक्षक निरंजन देशपांडे, कपिल मुळे, तुषार माळी, सतीश पाटील, संजय गायकवाड, दीपक सावंत, धनाजी पाटील, संदीप पाटील आदी या उपक्रमात सहभागी झाले होते.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.